श्री स्वामी समर्थ. आज शनिवार आठ जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ शुक्ल द्वितीया. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची द्विधा मनस्थिती वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षतेने निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा करणं गरजेचं आहे. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वपूर्ण जाईल. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. नोकरदार मंडळींना देखील नोकरीमध्ये मोठ्या संधींचा लाभ होईल. बढती, बदली आणि पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आज तुम्हाला तुमच्या मनाजोगा दिवस व्यतीत करता येईल. महत्त्वाकांक्षा पूर्तीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा किंवा सल्लामसलत करणं गरजेचं आहे. आज व्यवसायामध्ये फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार आणि जबाबदारी तुमच्यावर येईल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धी कारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा उत्तम जाईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आखलेल्या योजना, केलेलं नियोजन आज योग्य ठरणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. भाग्यकारक घटनांचा आज लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज वागू नये किंवा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नयेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. संमिश्र लाभ देणारा आजचं ग्रहमान आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये आर्थिक नियोजनाच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं अशा महत्त्वाच्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडचणी सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही आज पुढाकारानं प्रयत्न करावेत. यामध्ये तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला आनंद उत्साह देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या काही दिवसांपासून ज्या महत्वाकांक्षा आणि इच्छा तुमच्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, आज त्या दृष्टीनं तुम्हाला यश येईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. पूर्वी घेतलेले निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढेल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील.